सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता तन्वीच्या खोट्याचा आता भयानक थरथराट होत सायली ही तन्वी असल्याचे सत्य आता अर्जुन समोर येऊन प्रियाने रविराजच्या भावनांशी खेळून, प्रियाने रविराजचा फायदा उचलून खोटी तन्वी बनवून प्रिया ही रविराजची आयुष्यात कशी आली आणि तिचा काय हेतू होता, प्रियाच्या पाठीमागे कोण कोण आहेत, प्रतिमावरती हल्ला कसे झाला, असे सगळे आता सायलीच्या पायावरील तुळशीपत्र बघून अर्जुन समोर येताच आता भयानक सत्याचा रुद्रावतार दाखवत रविराज आणि अर्जुन तन्वीला याचा कसा जाब विचारतात आणि आता तन्वीचे खरे सत्य समोर येताच घाबरगुंडी उडालेली प्रिया तिचे तोंड उघडते आणि खोटी तन्वी बनून रविराजच्या घरी येण्यासाठी सगळं काही महिपतने प्लान करून तिला सांगितल्याचे सत्य आता नागराज आणि तन्वी कसे रविराज आणि अर्जुन समोर आणतात आणि प्रतिमाला मारल्याचे भयानक सत्य आता महिपतने हे सगळं घडून आणलं हे प्रिया आणि नागराज कसे रविराज आणि अर्जुनला सांगतात. आणि जेव्हा ते सत्य आता अर्जुन समोर येतं तेव्हा आता रागाच्या रुद्रावताराने तिसरा डोळा उघडून पिसाळलेला अर्जुन आता महिपतच्या घरी जाऊन कसा थरथराट करतो, तर इकडे हुशार महिपतला समजताच आता महिपत कसा वाऱ्याच्या वेगाने आता घाबरून कशी साक्षीसोबत पळ काढतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये आता प्रिया ही सुभेदारांच्या घरी आलेली असते आणि आता प्रियाचे सुभेदारांच्या घरातील ते वागणे आणि प्रिया ही जर प्रतिमाची मुलगी असती तर मायेने प्रतिमाला प्रियाने जवळ केलं असतं, तिच्याशी व्यवस्थित वागली असती, पण प्रिया आता या उलट वागत आहे हे आता सायली अर्जुनच्या लक्षात आलेले असते. तेव्हा आता प्रिया ही प्रतिमाची मुलगी नाही असा संशय अर्जुनला येऊन प्रतिमाची साडी आता अर्जुनने प्रियासमोर धरलेली असते आणि आता सायलीला प्रियाने आता प्रतिमाची साडी कशी झोपेच्या वेळेस पायाखाली लाथाडली हे देखील सायलीच्या समोर आणून दाखवलेलं असतं. तरीसुद्धा आता सायली प्रिया ही प्रतिमाची मुलगी नाही असे मानण्यास तयार नसते. ती प्रतिमाचीच मुलगी आहे, कारण प्रिया ही आश्रमात वाढलेली, आईबापांशिवाय वाढलेली आहे, तेव्हा तिला आता फारशी याची सवय नाही म्हणून ती असं वागत असेल असे सायलीने आता अर्जुनला सांगितलेलं असतं. आणि रविराज काकांनीसुद्धा प्रिया ही तन्वी आहे हे सत्य पारखूनच प्रियाला तन्वी म्हणून तिचा स्वीकार केला असेल असे देखील सायलीने अर्जुनला सांगितलेले असते. पण वकिली डोक्याचा अर्जुन आता सायलीचे म्हणणे ऐकायला तयारच नसतो. त्याला पूर्ण खात्री असते की काही जरी झालं ना तरीसुद्धा ही खोटारडी प्रिया काहीही करू शकते आणि ती तन्वी नाही आहे याची आता मला खात्री आहे. इकडे आता चैतन्यने सुद्धा अर्जुनचे कान उघडणी केलेली असते. चैतन्य म्हणतो की हे बघ अर्जुन, प्रिया ही तन्वी नाही हे सत्य जर तू रविराज काकांना सांगायला गेला ना तर रविराज काका आणि तुझे संबंध कायमचे मिटतील. त्यासाठी तुला पुरावा पाहिजे तुझ्याकडे रविराज काकांना दाखवायला, तेव्हा तू पुराव्याशिवाय त्यांच्याकडे जाऊही नको आणि प्रिया ही तन्वी नाही हे सांगूही नको. तेव्हा आता अर्जुनला देखील चैतन्याचे म्हणणे पटलेले असते. तर आता रविराजने असे कोणते सत्य स्वीकारून प्रिया ही तन्वी आहे याचा स्वीकार केला असेल असा विचार आता अर्जुन करतो. त्यासाठी आता आपल्याला एकच व्यक्ती मदत करू शकते आणि ती म्हणजे सुमन. तेव्हा आता सगळ्यांच्या नकळत अर्जुन आता सुमनच्या घरी येतो आणि आता सुमनसोबत अर्जुन गप्पा मारू लागतो आणि गप्पा रंगलेल्या असताना आता अर्जुन सुमनला म्हणतो की सुमन काकू, अगं ती तन्वी आमच्या घरी आली ना तर प्रतिमा आत्याबरोबर आईच्या मायेने वागायचं ना, पण ती तसं काही वागतच नाही. ती तर उलट प्रतिमा आत्याला त्रासच देते, तिला दमदाटी करते, तिच्यावरती धावून काय जाते, तिच्यावरती ओरडते काय, आणि तिचं वागणं ना मला अजिबात पटत नाही आहे. तेव्हा आता सुमन म्हणते की हे बघ अरे अर्जुन, तन्वी ना तिची सवयच तशी आहे, कारण तिला लहानपणापासून आईवडिलांचे प्रेमच मिळाले नाही रे. तरीही आता अर्जुन म्हणतो की हे बघ, आपल्याला खूप दिवसांनी जर आपली आई मिळाली तर त्यामध्ये किती ओलावेपणा, किती मायाळूपणा असावा लागतो, पण प्रियामध्ये असं काहीच दिसत नाही. मला तर ती तन्वी असल्याचा संशय वाटतो. कशावरून तुम्ही तिला तन्वी असं समजलंय? तेव्हा सुमन म्हणते की अरे अर्जुन, असं काय बोलतोयस? तन्वीच्या पायावर म्हणजे प्रियाच्या उजव्या पायावर तुळशीपत्र आहे आणि प्रतिमा वहिनी आणि प्रियाचे DNA सुद्धा मॅच झाले आहेत. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की याच्यामुळे ती तन्वी आहे काय? तर सुमन म्हणते हो. त्यानंतर आता हसतच अर्जुन म्हणतो की ठीक आहे, तिला खूप दिवसापासून आईचं प्रेम मिळालं नाही ना, म्हणून ती असं वागत असेल. जाऊ दे सुमन काकी, मी इकडून चाललो होतो तेव्हा सहजच आलो, आपलं गप्पा वगैरे मारल्या तुमच्यासोबत, तर निघतो आता मी. तेव्हा आता सुमनचा निरोप घेऊन अर्जुनसुद्धा आता पुन्हा इकडे सुभेदारांच्या घरी येतो. पण त्याच वेळेस आता नीतीच्या मनात मात्र काहीतरी वेगळंच असतं आणि बेडरूममध्ये येताच सायली ही बेडरूममध्ये झोपलेली असते आणि सायलीचे दोन्हीही तळपाय आता उघडे असतात. त्याच वेळेस अर्जुन तिथे येतो आणि अर्जुनचे लक्ष सायलीच्या पायाकडे जाऊन सायलीच्या पायावरील तुळशीपत्र आता अर्जुन समोर आलेले असते आणि त्याच वेळेस अर्जुनला आता सुमनचे बोलणे आठवते आणि सायलीच्या पायावरील ते तुळशीपत्र बघताच मोठा धमाका उडालेला असतो आणि सायली हीच तन्वी असल्याचे सत्य अर्जुन समोर आलेले असते.
क्षणाचाही विलंब न करता अर्जुन हा रविराजकडे येतो आणि म्हणतो की सिनियर, मला तुला एक विचारायचं, तन्वीच्या पायावर तुळशीपत्र आहे म्हणून ती तन्वी आहे असे तुला वाटतं ना? तर रविराज म्हणतो की बेशक अर्जुन, काय बोलतोयस तू? अरे प्रियाच्या पायावर माझे लहानपणीच्या तन्वीची जन्मखून आहे आणि ते तुळशीपत्र प्रियाच्या पायावर आहे. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मग ते तुळशीपत्र सायलीच्या सुद्धा पायावर कसं? तेव्हा आता रविराजला शॉक बसलेला असतो. ताबडतोब रविराज आता बेडरूममध्ये येऊन सायलीच्या पायावरील ते तुळशीपत्र बघताच आता रविराजच्या कानातून धूर निघालेला असतो. ताबडतोब डोक्याला हात लावत रविराज म्हणतो की हे काय चाललंय आणि हे मी काय बघतोय? अर्जुन म्हणतो की हे बघ सिनियर, आता मला प्रियाचा संशय यायला लागला. प्रिया ही खोटी तन्वी नाही ना? अरे सायली आणि प्रतिमा आत्याच्या सगळ्या सवयी एक आहेत. त्या दिवशी बघितलं ना तू, दोघींनीही एकसारखेच मोदक बनवले होते आणि सायली ही आई आणि मुलींचे नाते आहे असंच आपल्याला त्या दोघींकडे बघून वाटतंय. आणि आता तर हे तुळशीपत्र सायलीच्या पायावर म्हणजे मला नक्कीच आता सायली ही तन्वी आहे हे समजलंय. तेव्हा आता रविराज म्हणतो की मला सुद्धा आता संशय यायला लागलाय. ताबडतोब आता रविराज आणि अर्जुन प्रियाला धरतात आणि रागाच्या रुद्रावताराने आता तिसरा डोळा उघडून रविराज आता प्रियाला त्याचा जाब विचारतो आणि म्हणतो की प्रिया, मला माहिती आहे तू खोटी तन्वी आहे. खोटी तन्वी बनून तू माझ्या भावनांशी खेळली. अगं मला सगळं सत्य कळालंय आणि तू हे काय केलंस हे मला सांग, नाही तर आत्ताच तुला मी झेलचा रस्ता दाखवतो. तेव्हा प्रियासुद्धा घाबरलेली असते आणि नागराजसुद्धा तिथेच असतो. आणि आता सायली हीच माझी तन्वी आहे रविराजने आता प्रियाला सांगितलेले असते आणि जाब विचारलेला असतो. तेव्हा आता भीतीने थरथरत आपल्या पापाचा हंडा फुटला हे समजून आता जर आपल्याला वाचायचं असेल तर आपल्याला महिपतला तोफेच्या तोंडी द्यावेच लागेल असा विचार करून महिपतने हे सगळं घडवून आणल्याचे आता प्रिया रविराज अर्जुनला सांगते. प्रतिमा आत्याला 22 वर्षापूर्वी मारण्याचा महिपतनेच प्रयत्न केला होता आणि महिपतनेच मला खोटी तन्वी बनवून या घरी पाठवलं हे सत्य आता प्रियाने रविराज आणि अर्जुनला सांगितलेले असते. आणि ते ऐकताच तिसरा डोळा उघडून रागाच्या रुद्रावताराने पिसाळलेला अर्जुन आता महिपतच्या घरी यायला निघालेला असतो. तर आता महिपत आणि साक्षीला प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य अर्जुन आणि रविराजला समजल्याचे कळताच ताबडतोब महिपत आता साक्षीला बॅग भरण्यासाठी बोलतो आणि आता महिपत आता साक्षीला घेऊन आता वाऱ्याच्या वेगाने आता ते घर सोडून निघालेला असतो. तर अर्जुन आता महिपतच्या घरी यायला निघालेला असतो. तर आता अर्जुन महिपतला पकडून कोणती शिक्षा करणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.